काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
किरण दादा आगे बढ़ो! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजित दादा आगे बढ़ो! महायुतीचा एक.
अकोले विधानसभा निवडणुकीत आमदार किरण लहामटे यांचाच बोलबाला दिसतोय, कारण कार्यकाळामध्ये केलेल्या भरघोस विकास कामांमुळे नागरिकांची त्यांना चांगली पसंती मिळतीये. आमदार किरण लहामटे हे पायाला भिंगरी लावून मतदारसंघात फिरतायत, तर त्यांच्या बरोबरीनं त्यांच्या सुविद्य पत्नी पुष्पाताई लहामटे ह्या देखील प्रचारामध्ये सक्रिय आहेत. महिलांना सोबत घेऊन गावोगावी जाऊन त्या प्रचार दौरा करतायत. आज अकोले तालुक्यातील गणोरे या ठिकाणी पुष्पाताई लहामटे यांनी प्रचार दौरा केला, तर गणोरेचा आठवडे बाजार असल्यामुळं त्यांनी नागरिकांशी संवाद साधत आमदार किरण लहामटे यांना पुन्हा एकदा विजयी करून द्यावं असं आवाहन केलंय. या गावात देखील आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून मोठी विकास कामं झाली आहे. कोट्यवधींचा निधी या गावाला मिळाला आहे आणि त्या माध्यमातून अनेक कामं झाली आहेत, तर काही पूर्णत्वाकडे जात आहेत. हे गावकरी देखील म्हणतायत की आमदार किरण लहामटे यांच्यामुळंच आमच्या गावचा विकास झालाय आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना संधी देणार आहे. तर लाडक्या बहिणी देखील भावाच्या विजयासाठी आतुर झाल्यात. यावेळी मतदारांनी आपल्या भावना पुष्पाताई लहामटे यांना बोलून दाखवल्यात.
लहामटे साहेबांनी आमच्याकडे भरपूर कामं केलीत. आमच्या गावाला भरपूर त्यांनी हे दिले, हा साथ दिलेली आहे आणि विकास कामं भरपूर केलेले आहे. आणि लाडक्या बहिणींना त्यांनी महिन्याला 1500 रुपये दिले. जर त्यांच्या सरकार आलं तर आम्हाला ती कायमची चालू राहतील, तेव्हा आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहोत.
आज आम्ही गणोरे या गावात प्रचारासाठी आलेलो आहोत. तर गणोरे गावामध्ये आम्ही व्यापारी वर्ग असेल, मोठी बाजार गणोरे बाजारपेठ असेल किंवा सर्वसामान्य लोकांची घरे असतील तर तिथे आमचा प्रचार चालू आहे. आणि ज्यावेळेस प्रचारासाठी आम्ही पदाधिकारी जात असतो त्यावेळेस व्यापारी वर्ग असो किंवा शेतकरी असो, गणोरे गावातील ग्रामस्थ असो, हे आमदार साहेबांच्या विकास कामांवर खूप खुश आहेत. तसेच या आमदार साहेबांच्या माध्यमातून तालुक्यात विविध उपक्रम झालेले आहेत, तर त्या उपक्रमांवरही येथील जनता खुश आहे. आणि तालुक्यातही इतर गावांमध्ये आम्ही जेव्हा प्रचारासाठी गेलो त्यावेळेस आमदार साहेबांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद या निमित्ताने आम्हाला दिसलेला आहे.
लहामटे साहेबांनी खूप आपल्यासाठी प्रयत्न करेल आहे. खूप त्यांनी आपल्याला गावाला पण सहकार्य करेल आहे.
त्यांना मतदान करणं हे आपलं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी आपण उभं राहिलंच पाहिजे, त्यांना आपण पाठिंबा दिलाच पाहिजे. ते आपले एक भाऊ आहे, ते भावाप्रमाणेच आपल्याला आतापर्यंत सांभाळलं आहे. देवीच्या मंदिरासाठी खूप त्यांनी मदत दिलेली आहे. रस्ते पण त्यांनी चांगली सुधारणा करेल आहे. इथून पुढं पण ते करणार आहे ही आपल्याला पूर्ण खात्री आहे त्यांची. हे आपले भाऊच आहे.
आमदार किरण लहामटे यांनी आमच्या गावात खूप सुधारणा केली. आम्हाला त्यांनी याला घाटन देवीला नेले. त्यांच्या कामावर आम्ही खुश आहे.
आमदार किरण लहामटे यांनी आमच्या गावात सुशोभीकरण केलेले आहे, त्याच्यावर आम्ही खुश आहे. आम्हाला घाटनदेवी याची यात्राही त्यांनी दाखवलेली आहे.
लहामटे साहेबांनी आमच्या स्मशानभूमीचं काम केलं. त्याच्यानंतर सगळे गोरगरिबांना ते कोणताही माणूस जर अर्ज घेऊन गेला तर त्याचा ते विचार करीत होते. आणि आता हे रोडचं काम आता चालू होणार आहे, झालंय चालू. त्यांनी भरपूर कामं केले आणि आम्हाला असाच नेता पाहिजे. लहामटे सोडून आम्हाला दुसरं कुणीच नको आहे.
डॉक्टर किरणजी लहामटे दादा यांच्या प्रचारार्थ अकोले तालुक्यातील गणोरे गावामध्ये या ठिकाणी दादांचा प्रचार करत आहोत. डॉक्टर किरण दादा आमचे अत्यंत हुशार आणि कामसू असे आमदार राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून किरणजी दादा यांचा या ठिकाणी प्रचार चालू आहे. आपण जर बघितलं तर महाराष्ट्र शासनाने अत्यंत चांगल्या अशा योजना सगळ्या नागरिकांसाठी आणलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय योजना म्हणजे लाडकी बहीण योजना सगळीकडे पोहोचलेली आहे. तळातळामध्ये, गाळागाळामध्ये सर्वत्र किरणजी दादांनी या योजनेचा महिलांसाठी लाभ करून दिलेला आहे. त्याचबरोबर सरकारने महिलांसाठी असेल, वयोवृद्धांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, अल्पसंख्याक म्हणून मौलाना अबुल कलाम आझाद असेल, अहिल्यादेवी योजना असतील, यासारख्या अनेक योजना सन्माननीय आदितीताई आमच्या महिला व बालविकास मंत्री आहेत, आदरणीय अजितदादांनी अर्थमंत्री म्हणून, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या पक्षाचे तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई असतील आणि आमच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर असतील, या सर्वांनी किरणजी दादा यांचं काम बघून त्यांना पुन्हा उमेदवारी दिली. किरण दादा लहामटे यांनी या ठिकाणी तळागाळात जाऊन काम केलेलं आहे. आम्हाला खात्री आहे दादा प्रचंड बहुमताने निवडून येतील.
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, आम्ही त्याच्यावर खुश आहे.
या ठिकाणी अकोले तालुक्यातून आपले माननीय आमदार किरणजी लहामटे साहेब यांना उमेदवारी महायुतीने जाहीर केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर ते या ठिकाणी उमेदवारी करतात आणि साहेबांनी गेल्या 5 वर्षात अगदी न भूतो न भविष्यती असा अकोल्याचा जो चेहरा मोहरा बदलून टाकला, इथले रस्ते, इथला बाजार तळ किंवा 2,500 ते 3 हजार कोटीचा आलेला या ठिकाणीचा निधी, इथलं पाणी नियोजन, या सगळ्याच गोष्टींमुळं जनता तर खुश आहेच, परंतु लाडकी बहीण ही जास्त करून आपल्या भाऊरायावर खुश आहे. कारण महिलांना दादांचा वादा हा पुन्हा एकदा बघायला भेटला. त्याच पद्धतीने आपल्या डॉक्टर साहेबांचा वादाही महिलांनी अनुभवलेला आहे. कारण या ठिकाणी पाण्याचा हंडा उतरवण्याचं काम हे डॉक्टर साहेबांनी निश्चित केलेलं आहे आणि ही सर्व निवडणूक ही महिलांनी हाती घेतली आहे. त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे का डॉक्टर किरणजी लहामटे साहेब हे महाराष्ट्रातून एक नंबरचं लीड घेऊन, मताधिक्य घेऊन या ठिकाणी विजयी होतील.
बरेचसे रस्त्यांचे कामं केले, रस्त्यांचे कामं चालू व्हायला झाले. असं भरपूर काही म्हणजे लहामटे साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे.
मतदारसंघात केलेली विकास कामं पाहता आमदार किरण लहामटे हे निश्चितच पुन्हा विजयी होतील असाही विश्वास व्यक्त केला जातोय. गणोरे विरगाव या पंचक्रोशीमध्ये पुष्पाताई लहामटे यांनी आज प्रचार दौरा केला. पुष्पाताई लहामटे ह्या देखील आपले पती आमदार किरण लहामटे यांच्याबरोबरीनं पायाला भिंगरी लावून प्रचार करतायत. प्रत्येक गावात महिला भगिनी त्यांचं स्वागतही करतायत आणि आपल्या भावनाही बोलून दाखवतायत. Bharat Reghate, C news Marathi, Akole. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.